या समोर. हा, नमस्कार, मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे. आज चिंचोली लिंबाजी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या नगरीचे आमचे युवा नेतृत्व, या भागाचे एक कर्तृत्ववान प्रसिद्ध अ, आमचे मित्र मान्य श्री, आमचे मार्गदर्शक मान्य श्री रावसाहेब पाटील पवार यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त आम्ही त्यांना आमच्या सगळ्या मित्र कंपनीच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा दिल्यात. परंतु आमचं पुन्हा काही कर्तव्य आहे. पवार साहेबांनी मागील काही वर्षापासून, मागील वीस वर्षापासून या भागाची धुरा सांभाळली, कार्य सामाजिक कार्य करण्याचा जो वसा हातात घेतला. खरं तर त्यांचे वडील हे या गावचे नेतृत्व होते आणि आज बी ते कार्य करत आहे. त्यांचा अ, अ, जो वसा ते पुढे घेऊन चालू लागलेले आहे. ग्रामपंचायतच्या माध्यमातून, या पंचायत समितीच्या माध्यमातून, जिल्हा परिषदच्या माध्यमातून या विधानसभेमध्ये मान्य श्री रावसाहेब पाटील पवार यांनी मोठ्या प्रमाणात चांगलं कार्य केलेले आहे. आज या चिंचोली लिंबाजी गावाला नगरीचं स्वरूप आलं असेल तर या भागातील या या आपल्या माणसांनीच आणलेलं आहे. त्यापैकी एक मान्य श्री रावसाहेब पाटील पवार साहेब आहे. मी मला अभिमान वाटतो, आमच्यासारख्या ज्या होतकरू कार्यकर्त्यांना जेव्हा पवार साहेब एका आशेने, एका अपेक्षेने फोन करता आणि आमचे हालचाल विचारता, आम्हाला सगळे घेऊन काम करण्याची आम्हाला संधी उभी करून दिली. आमच्या पाठीवर, आमच्या डोक्यावर हात ठेवून आम्हाला सगळे घेऊन चालण्याचं काम माननीय श्री रावसाहेब पाटील पवार हे रात्रंदिवस करत असता. तर मी शंकर वानखेडे आज जरी छत्रपती संभाजीनगरमध्ये राहत असेल, पण मला असं वाटत नाहीये मी छत्रपती संभाजीनगर राहतो. मी नेहमी नेहमी चिंचोलीमध्ये येतो आणि दररोज किंवा एक दिवसाआड किंवा वारंवार पवार साहेब मला आशीर्वाद स्वरूप मला अं, अं, फोन करत असता आणि आमच्यासारख्याचे हाल अपेक्षा विचारत असता. आत्ताच दुपार साहेबांनी मला फोन केला होता. अभिमानानं सांगतो की पवार साहेब एक चांगलं नेतृत्व आहे आणि आज येणाऱ्या काळामध्ये मी आता बोललो सुद्धा की आमच्या माणसाला आम्हाला मोठं करायचं आहे. आमच्या घरातला, आमच्यातला, आमच्यातून पुढे जाणारा, आम्हाला नेतृत्व शिकवणारा माणूस रावसाहेब पाटील पवार साहेब आहे. मी अपेक्षा करतो आपल्या गावकरीच्या वतीनं, आपल्या परिसराच्या वतीनं की रावसाहेब पवारांना आम्ही आमचं नेतृत्व समजून, आमचं पालकत्व देऊन त्यांना आम्हाला पुढे घेऊन जायचं आहे. या छत्रपती संभाजीनगर पुढून आम्हाला त्यांना विधानसभेपर्यंत न्यायचं आहे, अशी आमची त्यांच्याबद्दल अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.